नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव ग्रामपंचायतीत मोठा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. गावात महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीमार्फत बसवण्यात आलेले डिजिटल स्मार्ट मीटर नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत असून त्याविरोधात ग्रामसभेत तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. गावकऱ्यांच्या तक्रारीनुसार स्मार्ट मीटर बसवल्यापासून विजेचे बिल अवास्तव वाढले असून वारंवार होणाऱ्या तांत्रिक बिघाडांमुळे नागरिकांना प्रचंड गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. ग्रामस्थांच्या या आक्रोशानंतर सरपंच रावसाहेब भालेराव यांनी ग्रामसभेत ठराव मांडत वीज वितरण कंपनीच्या सहाय्यक अभियंत्यांना लेखी पत्र पाठवले आहे. पत्रात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की गावातील नागरिकांवर अन्याय करणाऱ्या या स्मार्ट मीटर प्रकरणाची तात्काळ चौकशी करून तोडगा काढावा, अन्यथा पुढील काळात ग्रामपंचायतींमार्फत तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. ग्रामसभेच्या बैठकीत या मुद्द्यावर जोरदार चर्चा झाली असून सरपंचांसह ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यांनी एकमुखाने ठराव मंजूर केला आहे. हा ठराव महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाकडे पाठवण्यात आला आहे. मुख्य आरोप, स्मार्ट मीटरमुळे विजेच्या बिलात मोठी वाढ, जुने मीटर बदलल्यानंतर आलेले तांत्रिक बिघाड, ग्रामस्थांच्या आरोग्यावरही होणारा परिणाम, प्रशासनाकडून योग्य प्रतिसाद न मिळाल्याने ग्रामसभेत रोष. ग्रामस्थ आता प्रशासनाकडून तात्काळ निर्णयाची अपेक्षा करत असून अन्यथा संघर्षाचा मार्ग अवलंबण्याचा इशारा देत आहेत.
मी मी सरपंच रावसाहेब भालेराव, वडनेर भैरव. आज वडनेर भैरव जे डिजिटल मीटर जे बसू राहिले ते खऱ्या अर्थाने ग्रामपंचायत असेल किंवा कोणालाही कुठली न माहिती देता आज जेव्हा ग्रामस्थ वडनेर भैरव ग्रामपंचायतमध्ये आले तेव्हा त्यांनी सांगितलं का त्यांनी सांगताना कोणालाही कोणाची परवानगी न घेता बसवले, ग्रामपंचायतला कुठली पण माहिती दिली नाही. साहेबांना फोन केला तर साहेब आरेवरीचे उत्तर देऊन तुम्हाला काय करता येईल ते करा, आम्ही मीटर बसवणार. तर मी त्यांना सांगितलं का असं काही जे आर नाही, जर तुमचे फॉल्ट मीटर असतील तर ते काढून तेवढे बसवले चालतील, इतर मीटर बसू नका. पण त्यांनी त्यांच्या आरेवाईच्या भाषेमध्ये बोलून त्यांनी ते मीटरचं काम चालू ठेवलं. संतापापोटी मी स्वतः सरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ आम्ही आज महावितरण कंप ऑफिसला ताळं लावलं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.